नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर रात्रीपासून पहाटेपासून पालघर मुंबईच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय झालेला आहे आणि अजूनही पालघर जिल्ह्यातील बहुतांश भागात हा पाऊस सक्रिय आहे. मुंबईच्या आसपास, ठाण्याच्या आसपासही या पावसाच्या सरी सध्या सक्रिय आहेत. या व्यतिरिक्त इकडे गुहागर दापोलीच्या आसपासही रत्नागिरीमध्ये पावसाचे सरी चालू आहेत किंवा मग खेड चिपळूणमध्ये सुद्धा थोड्याफार पावसाचे सरी चालू आहेत. साताऱ्याचं पाहिलं तर पाटणच्या काही भागांमध्ये हलक्याशा पावसाच्या सरी दिसत आहेत. यानंतर इकडे चंद्रपूरमध्ये जर पाहिलं तर चिमूर नागाभीरच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या थेंबांचे किंवा हलक्या पावसाचे ढग आहेत. त्यानंतर भद्रावतीच्या आसपासही हलक्या थेंबांचे ढग पाहायला मिळत आहेत. बाकी नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग सध्या तरी राज्यात नाहीत. फक्त पालघर ठाण्याच्या आसपासचे काही भाग आहेत या ठिकाणी पालघरमधील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत आणि त्या लागून ठाण्यातील जो काही भाग असेल त्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर अलिबाग उरणच्या आसपासही पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि जर आपण इथे 24 तासातील अंदाजाचा विचार करायला गेलो तर आज पालघरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गापासून गोव्यापर्यंत मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी पाहायला मिळते. तसेच भंडारा, नागपूर आणि गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा आज मेघगर्जनेसह बऱ्यापैकी मध्यम किंवा अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबारचे काही भाग असतील, नगरचा पूर्वेकडील भाग, सोलापूर उत्तर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम हे जे काही भाग आहेत या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच घाटाच्या आसपासही कोल्हापूर, पुणे, नाशिक, सातारा हा जो काही घाटाच्या आसपासचा भाग आहे या घाटामुळे सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरीसुद्धा पाहायला मिळतील. तसेच राहिलेला नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग आहेत या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सरी राहतील. पण सार्वत्रिक पावसाची शक्यता किंवा खूप मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता सध्या तरी या पट्ट्यामध्ये दिसत नाही. हे जर आपण जिल्हानिहाय पाहिलं, जर आपण तालुकानिहाय हाच अंदाज पाहिला तर आज पालघरातील सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतोय. त्यानंतर ठाणे, मुंबई शहर, उपनगर, कल्याण, भिवंडीच्या आसपाससुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आज पाहायला मिळतील.
तसेच अलिबागच्या आसपास, पनवेलच्या आसपास हे मुसळधार पाऊस होईल. दापोली, खेड, चिपळूण, देवरुख, लांजाच्या आसपास मुसळधार पाऊस होईल. त्यानंतर दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ या तालुक्यांमध्ये सुद्धा आज मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसते. आणि या तालुक्यांव्यतिरिक्त कोकणातील राहिलेल्या तालुक्यांमध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर या ठिकाणी गडहिंग्लज, राधानगरी, त्याचबरोबर शाहूवाडी हे जे काही पश्चिमेकडील तालुके आहेत कोल्हापूरच्या या ठिकाणी सुद्धा मध्यम पावसाची शक्यता राहील. पाटण, महाबळेश्वर, जावळी या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. भोर, वेल्हा, मुळशी, मावळ या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. तर अकोल्यामध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या राहतील. तर इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी आज पाहायला मिळतील. तसेच मालेगाव, नांदगाव, धुळे, चाळीसगाव, भडगाव, पारोळा, एरंडोल, पाचोरा या तालुक्यांमध्ये तसेच कन्नड, खुलताबाद, वैजापूर, फुलंब्री, गंगापूर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, शिरूर कासार, आष्टी, कर्जत, जामखेड, पाटोदा, वाशी, कळंब, भूम, परांडा, बार्शी, माढा, करमाळा या तालुक्यांमध्ये आज मेघगर्जनेसह बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता दिसते. हे जे काय तालुके सांगितले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त सुद्धा या जिल्ह्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. असं नाही की तुमच्या तालुक्याचं नाव घेतलं नाही मग तुमच्या तालुक्यात पाऊस होणार नाही, पण शक्यता जास्त असणारे तालुके आपण आता सांगत आहोत. तसेच चिखली, मेहकर, लोणार, देऊळगाव राजाच्या आसपास, पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, भातकुली, वाशिम, मंगरुळपीर, रिसोड या तालुक्यांमध्ये सुद्धा आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यासोबतच वरुड, मोर्शी, आष्टी, कारंजा, नरखेड, काटोल, सावनेर, रामटेक, तुमसर, मोहाडी, गोंदिया, आमगाव, सालकेसा या तालुक्यांमध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी जास्त प्रमाणात दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यातील काही भाग असतील त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही आहेच. असेच जर रोजचे तुम्हाला हवामानाचे अंदाज पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील 3 दिवसाचा अंदाज आपल्या हिंदी चॅनलवरती मॉडेलनुसार कसा असेल तो आपण लवकरच प्रसारित करू.